शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर दररोज कांद्याचे बाजारभाव सांगत असतो, त्याचबरोबर कांद्याच्या घडामोडी सांगत असतो. परंतु आज आपण एका कांदा उत्पादक शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये आलेलो आहोत, ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या कष्टानं मेहनतीनं कांदा पिकवलेला आहे आणि त्या कांद्याची आता हार्वेस्टिंग चालू आहे. तर एकंदर या शेतकरी बांधवांचं कांद्याबद्दल, सरकारच्या धोरणाबद्दल, झालेल्या खर्चाबद्दल काय म्हणणं आहे हे जाणून घेऊ. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. दादा, तुमचा परिचय सांगा.
परमेश्वर पांडुरंग करडे, रांजणगाव खुरी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
परमेश्वर पांडुरंग करडे, रांजणगाव खुरी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावातील हे शेतकरी आहे. आणि दादा, आता आपण कांद्याची हार्वेस्टिंग आपली चालू आहे, कांद्या काढणी आपली सुरू झालेली आहे. तर आता आपला एकंदर खर्च आतापर्यंतचा किती झालेला आहे?
एकरी 50 ते 55 हजार रुपये.
एकरी 50 ते बियाण्यापासून तर काढणीपर्यंत.
काढणी.
शेतकरी मित्रांनो, कांद्याला जवळपास 50 ते 55 हजार रुपये खर्च हा एकरी काढणीपर्यंत आलेला आहे. यामध्ये खतं, औषधं, ट्रॅक्टरची मेहनत, मजुरीसुद्धा आलेली आहे. तर आता पहिल्यांदा तुम्हाला मी विचारतो की कांद्याची शेती करत असताना मजुराची कशी समस्या आपल्याला जाणवते?
मजुराची तर समस्या आहे, मजूर कमी असल्यामुळे पैसे वाढून मागत आहे आणि
बरोबर आहे, शेतीकडे आता लोक जास्त ध्यान द्या, म्हणजे लेबर नाही आहे, आता सगळे लोक कंपनीकडे जात आहे, शहरात जात आहे.
ध्यान नाही, लेबर नाही कंपनीकडे शहरात.
मित्रांनो, शेती खरं हे प्रॉफिटेबल नाही आहे, परंतु आता शेतकऱ्याला विलास पण नाही आहे, कारण शेतीशिवाय दुसरं काही करू शकत नाही. आणि त्यामध्ये मजूर सध्या शहराकडे आणि औद्योगिक भागाकडे पळत असल्यामुळे कमी संख्या मजुराची झालेली आहे आणि मजुराची संख्या कमी असल्यामुळे साहजिकच मजुरी वाढून दिल्याशिवाय मजूर येत नाही. यानंतर खताचे बियाण्याबद्दल आपण काय सांगाल? मग कसे खताचे भाव आणि बियाणं, औषधं हे आता शेतकऱ्यांना परवडत नाही आहे, कारण भाव खूप वाढलेले आहे, खताचे भाव वाढलेले आहे, औषधाचे वाढलेले आहे, मजुरी वाढलेली आहे. खताच्याबद्दल आणि औषधाबद्दल काय सांगाल?
खताचे भाव तर दुप्पट वाढलेली आहे, औषधाची बी दोनपट वाढलेली वाढली,
बरं, त्या प्रमाणात कांद्याचे भाव वाढले नाही, त्या प्रमाणामध्ये खताचे भाव जर कमी झाले तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल नक्कीच.
दिलासा मिळेल.
औषधाचे सुद्धा कमी जर भाव मिळाले उत्पादन खर्च वाढेल.
हा
मित्रांनो, खताचं आणि औषधाचे जर भाव कमी झाले तर नक्कीच आपल्याला आपल्या या खर्चामध्ये, उत्पादन खर्चामध्ये कपात करता येईल. आता सध्या शेतकरी खऱ्या अर्थानं रात्रीच्या गॅपमध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी पाणी भरलेलं आहे.
हा.
रात्रीच्या पाणी भरल्याबद्दलचा अनुभव काय सांगाल?
रात्रीचे पाणी भरायला लाईट टिकत नाही, फ्यूज जातो, एक तर बिबट्याचं भेव, म्हणजे सगळं करावं लागतं ना टायमावर.
अच्छा, हां, पर्याय नाही, काही पर्याय नाही.
हा, पर्यायच नाही ना त्याला.
लाईटची रात्रीची व्यवस्था असते आणि त्या ठिकाणी DPO रात्री कधी बेरात्री आपल्याला फ्यूज टाकायला जावं लागतो आणि त्यातच एक साल दोन सालापासून आमच्या भागामध्ये बिबट्याचं प्रमाण मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं असल्यामुळे बिबट्याची सुद्धा दहशत आपल्या भागामध्ये झालेली आहे.
हा
त्यामुळे एकंदर कांदा उत्पादक शेतकरी हा अडचणीत आलेला आहे. त्यात परत आभाळाची पण पाऊस पण अडचण आणतोच.
हा, पाऊस, वारं, वादळ.
आता आपल्या शेतकऱ्यांना शेवटचा प्रश्न विचारतो की कांद्याला काय भाव असेल त्यावेळेस कांदा हा शेतकऱ्याला परवडेल किंवा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 2 रुपये मिळतील?
कांद्याला कमीत कमी 3000 रुपये भाव तरी पाहिजे, त्यावेळेस शेतकऱ्याला ते पुरतं, नाही तर मग हे ते खर्चातच जातं.
पुरतं.
जे आता जे 1000-1200 रुपये भाव आहे, ही शेतकऱ्याला, मजुराला, याला त्याला याच्यातच गेलेले आहे आणि शेतकऱ्याला काही राहिलेलं नाही.
अच्छा, शेतकऱ्याला ही बरोबरी करण्यातच हा खर्च पैसे जाणार आहे.
हा, शेतकऱ्याला काही राहिलेलं नाही, उरलेलं नाही.
मित्रांनो, 30 रुपये प्रति किलो याप्रमाणे जर कांद्याला भाव मिळाला तर या शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्याला 2 रुपये मिळतील, अन्यथा चालू भावामध्ये हा सगळा खर्च हा मजूर, खतं, औषधं यासाठी जाणार आहे. तर एकंदर मित्रांनो, ही होती कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा. यानंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती करतो की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.